मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, मराठा आरक्षणाचे योद्धे manoj jarange patil यांनी कालपासून पुन्हा एकदा आपल्या शांतता रॅलीला सुरुवात केली आहे. सोलापूर जिल्ह्यात त्यांच्या या रॅलीला उत्स्फूर्त पाठिंबा मिळताना देखील दिसतोय. जरांगे यांनी जुलै महिन्यातलं त्यांचं उपोषण सोडत असताना त्यांनी सरकारला अर्थात राज्य सरकारला तेरा ऑगस्टपर्यंतची मुदत दिली होती. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण हवंय अशी त्यांची मागणी आहे आणि आता त्यावर jarange patil ठामही आहेत. तेरा ऑगस्टला आता फार जास्त वेळ राहिलेला नाहीये. असं असलं तरी शासनाकडून वेगवेगळ्या योजनांच्या नुसत्या घोषणा होत आहेत आणि जरांगे यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप आता होतोय. त्यामुळेच जरांगे शांतता रॅलीच्या माध्यमातून राज्य सरकारवर दबाव निर्माण करण्यासाठी समाज बांधवांच्या भेटी घेत आहेत. praksah ambedkar यांनी obc आरक्षण बचाव यात्रेत manoj jarange पाटलांवर टीका केली. जरांगेंनी विधानसभा निवडणूक लढवावी नाही तर ते sharad पवारांच्या इशाऱ्यावर काम करतात, यावर शिक्कामोर्तब होईल असं आंबेडकर म्हणाले होते. आता जरांगे यांनी त्यांच्या शांतता रॅलीत एका ठिकाणी भाषण करत असताना महायुतीसोबतच महाविकास आघाडीचाही चांगला समाचार घेतला. sharad pawar यांच्यावर टीका करत असताना मराठा समाजाला आरक्षण द्या, कोणी पावसात भिजत सभा घ्या किंवा काहीही करा, आपल्याला देणं घेणं नाही अशी त्यांनी पवारांवर टीका केली. मराठा समाज आता कोणत्याच पक्षाला निवडून देणार नाही असं जरांगे म्हणाले. लोकसभेला जरांगे यांच्या आंदोलनाचा महायुतीला चांगलाच फटका बसला. विधानसभेला त्याची पुनरावृत्ती नको म्हणून भाजपही चांगली तयारी करतोय. narayan rane, pravin darekar, prasad lad आदी नेत्यांनी आता जरांगेंवर टीका करायला सुरुवात केली. तसंच obc आरक्षण बचाव आंदोलनाचे नेते laxman hake आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे हे देखील ओबीसींना एकत्र करण्याचा प्रयत्न करतायत. याचाच अर्थ भाजपही जरांगे यांच्यावर काउंटर अटॅक करण्यासाठी नियोजन करत असल्याचं दिसतंय आणि भाजपनं असं केलं नाही तर त्याचा फटका त्यांना विधानसभेला बसू शकतो याची जाणीव महायुतीला आहे आणि भाजपला देखील आहे. याच जाणीवेतून भाजप आता जरांगे यांच्या विरोधात रणनीती देखील आखत असल्याचं बोललं जात आहे. नुकतंच मराठा आंदोलक रमेश केरे पाटील आणि छावा संघटनेचे नानासाहेब जावळे पाटील आणि भाजपच्या काही नेत्यांमध्ये गुप्त भेट झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे केरे पाटील यांना पुढं करत जरांगेंविरोधात काउंटर अटॅक केला जाऊ शकतो, त्यातूनच केरे पाटील हे मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला बसले आहेत अशी शक्यता व्यक्त करण्यात येते. मात्र जरांगे समर्थकांनी केरे यांच्यावर आरोप करत असताना केरे भाजपचे स्पॉन्सर आहेत, फडणवीस यांच्या आदेशामुळेच ते आंदोलन करतायत अशी टीका केली. असं असलं तरी रमेश केरे पाटील यांनी आधी मातोश्री आणि त्यानंतर devendra fadanvis आणि ajit पवारांची भेट घेत मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी मागणी केली. तर दुसरीकडे मनोज जरांगे यांनी राज्य शासनाला तेरा ऑगस्टची मुदत दिलेली आहे. दोन्ही मराठा नेते आरक्षणाचा एकच मुद्दा घेऊन वेगवेगळं लढत असल्यामुळे केरे यांच्या भूमिकेवर आता संशय व्यक्त केला जातोय. त्यामुळे मराठा आंदोलनामध्ये एकाच मुद्द्यांभोवती फूट पाडण्याचे प्रयत्न भाजपकडून होत आहेत का अशी शक्यता व्यक्त करण्यात येते.
असं असलं तरी या दोन नेत्यांच्या वेगवेगळ्या आंदोलनामुळे मराठा समाजामध्ये काही अंशी का होईना संभ्रम निर्माण होऊ शकतो. संभ्रम निर्माण झाला म्हणजे कोणतंही आंदोलन मोडीत काढण्याला सोपं जातं असं सांगितलं जातं. त्यामुळे हा देखील एक प्रयत्न भाजपाकडून करण्यात येतो आहे का? लोकसभा निवडणुकीपूर्वी मनोज jarange patil यांच्यावर भाजप नेते टीका करत नव्हते. जरांगे यांनी अनेकदा फडणवीस यांना टार्गेट केलं. भाजपच्या इतर नेत्यांवरही त्यांनी जोरदार टीका केली. आता मात्र जरांगे यांना प्रत्युत्तर देण्यासाठी भाजपच्या काही मराठा नेत्यांना भाजपनं पुढं केलं आहे आणि ही एक जरांगे यांच्या विरोधात लढण्याची स्ट्रॅटर्जी आहे का, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. विशेषतः pravin darekar, narayan rane, नितेश राणे आदी मराठा नेते जरांगे यांना प्रत्युत्तर देत आहेत. नुकतंच जरांगे आणि narayan rane यांच्यात शाब्दिक वाकयुद्ध आपल्याला पाहायला मिळालं आणि या शाब्दिक चकमकीमुळे जरांगे यांच्या आंदोलनावर परिणाम होऊ शकतो याची जाणीव भाजपला आहे. त्यामुळे या नेत्यांना जरांगे यांच्या विरोधात उतरवून हा देखील जरांगे यांच्या आंदोलनाची तीव्रता कमी करण्याचा राजकीय डाव आहे. त्यामुळे मराठा नेतेच जरांगे यांच्या विरोधात बोलतायत असं भाजप सहज म्हणू शकतो आणि हे समाजामध्ये घेऊन जाण्यात भाजप पुढाकार देखील घेईल. यानंतरचा मुद्दा म्हणजे राज्य सरकारनं मराठा समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण दिलंय आणि ते सध्या लागू आहे. असं असतानाही जरांगे यांची मागणी ही ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी आहे. मराठा समाजाच्या दहा टक्के स्वतंत्र आरक्षणामुळे ई डब्ल्यू एस या विशेष आरक्षणाचा मराठा समाजाला आता उपभोग घेता येत नाही आणि हे फक्त मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे झालं. त्यांनी आंदोलन केलं म्हणूनच राज्य सरकारनं मराठा समाजाला दहा टक्के स्वतंत्र आरक्षण दिलं. त्यामुळे मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना केंद्राच्या ई डब्ल्यू एस या आरक्षणाचा फायदा घेता येत नाही. ई डब्ल्यू एस जाण्यामागे मनोज jarange patil हेच आहेत. त्यांनी समाजातील युवकांचं नुकसान केलं अशा पद्धतीचं नरेटिव्ह जरांगे यांच्या विरोधात महायुतीकडून सेट केलं जात आहे. महायुतीसोबत असणारे मनसे प्रमुख raj thackery यांनी देखील महाराष्ट्र दौरा सुरू केला आहे. नुकतंच धाराशिव शहरात एका मेळाव्यात त्यांनी मराठा समाजाला किंवा कुणालाही महाराष्ट्रात आरक्षणाची गरजच नाही, महाराष्ट्र समृद्ध राज्य आहे अशा पद्धतीचं वक्तव्य करत वाद उभा केला. म्हणून मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला समर्थन देणारे raj thackery अचानक आंदोलनाची गरज नाही असं कसं काय म्हणू लागले आहेत? raj thackery हे भाजपच्या सांगण्यावरून बोलतायत का अशी टीका ठाकरे यांच्यावर केली जाते. raj thackery यांना आरक्षणातलं काही कळतं का अशी टीका जरांगे यांनी केली आहे. मात्र त्यांच्या या आरक्षणाची गरज नाही या वक्तव्यामुळे मराठा समाजामध्ये रोष निर्माण झाला आहे आणि हा देखील जरांगे यांच्या आंदोलनाचा प्रभाव कमी करण्यासाठी महायुतीनं मुद्दामहून निर्माण केलेला डाव आहे अशी टीका आता महायुतीवर होत आहे. तर मंडळी, अशा पद्धतीचं नेरेटिव्ह जरांगे यांच्या विरोधात भाजपकडून किंवा महायुतीकडून सेट केलं जातंय का? तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि नवनवीन अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा News Tapu.